सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत आपले 10 कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अमृतवृक्ष ॲपवर जिओ टॅगचे फोटो आपल्याला अपलोड करायचे. आपण या व्हिडिओमध्ये हे प्रत्यक्षामध्ये अमृत ॲप डाउनलोड करण्यापासून तर फोटो अपलोड करण्यापर्यंत आणि सक्सेस येईपर्यंत अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एका ठिकाणी किंवा एका व्यक्तीला, एका शाळेला, एका संस्थेला हे करायला जास्तीत जास्त 8 ते 10 मिनटं लागतात. 8 ते 10 मिनिटाचा कालावधीपेक्षा जास्त याला कालावधी लागत नाही. कसं आहे आपण संपूर्ण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये अमृतवृक्ष हे ॲप डाउनलोड करणं गरजेचं आहे. इंग्रजीमध्ये नाव आहे, मराठीमध्ये देखील इथं वर नाव आहे आणि या पद्धतीचं चिन्ह दिसतंय. हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड ओपन करता क्षणी, डाउनलोड झाल्यावर ओपन करता क्षणी अमृतवृक्ष आपल्या दारी, महाराष्ट्र वन विभाग अशा प्रकारची स्क्रीन आपल्याला ॲपमध्ये दिसेल. त्यानंतर या पद्धतीनं येईल आपल्याला करंट लोकेशन, आत्ताचे स्थान, कॅमेरा परमिशन, चित्र काढण्यास, म्हणजे आपल्याला करंट लोकेशन आणि कॅमेरा परमिशन द्यायची. ह्या चॉक बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं आहे. या चॉक बॉक्सवर क्लिक करता क्षणी ही ब्लॅक असलेली खालची हे या प्रकारची हिरवी होऊन जाईल आणि ग्रँटेडवर क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक करता क्षणी आपण इथं आतमध्ये येतो. मित्रांनो, इथं काही परमिशन मागतात, ह्या परमिशन देऊन टाकायचे, कारण हे जे ॲप आहे हे शासनाचं ॲप आहे, त्याच्यामुळे बिनधास्त इथं परमिशन देऊन टाकायच्या, सर्व परमिशन देऊन टाकायच्या. आपण इथं येतो, नोंदणीकृत युजर्स येथे लॉग इन करा आणि नवीन युजर्स नोंदणी करा. आपण नवीन युजर्स आहोत म्हणून आपल्याला इथं नोंदणी करणं आहे. म्हणून पहिल्यांदा ज्यावेळेस आपण ॲप डाउनलोड करतो, नंतर तुम्ही जेव्हा जेव्हा जाता तेव्हा तेव्हा तुम्हाला वरच्या टॅबमधून जावं लागेल, परंतु पहिल्यांदा ॲप डाउनलोड केल्यानंतर नवीन युजर्स नोंदणी करा याच्यावरच क्लिक करावं लागेल आपल्याला. आपण इथं क्लिक करा. क्लिक करता क्षणी या पद्धतीचं पुन्हा आपल्याला स्क्रीन दिसेल आतमध्ये आणि इथं आपण क्लिक केलं वर वापरकर्त्याच्या प्रकारावर, युजर टाईपवर क्लिक केलं की या पद्धतीने येतं सिटीजन आणि गव्हर्नमेंट ऑब्लिक प्रायव्हेट एजन्सी. तर आपण अर्थात 2 नंबरचं गव्हर्नमेंट, शाळा म्हटल्यावर गव्हर्नमेंटच्या, तर आपण 2 नंबरच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो कोणी शाळेतला शिक्षक इथं नोंदणी करत आहे त्या एका शिक्षकाचा इथं किंवा मुख्याध्यापकाचा टाकला तरी चालतो, परंतु तो नंबर जवळ असावा कारण त्याच्यावर OTP येतो. इथं मोबाईल नंबर टाकायचा. या पद्धतीचा इथं मोबाईल नंबर टाकला मी. इथं बघा वापरकर्त्याचा प्रकार गव्हर्नमेंट निवडलं की इथं खाली आपल्याला इथं ते डिपार्टमेंट निवडा म्हणतो ना, आपण त्यातून डिपार्टमेंट निवडलेलं आहे, स्कूल Education डिपार्टमेंट हे डिपार्टमेंट निवडलं. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा इथं आणि नोंदणी करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लगेच OTP येतो. इथं असं चिन्ह हे येतं OTP टाकायसाठी, तर आपल्याला आलेला OTP 6 अंकी OTP येतो आपल्या टाकलेल्या मोबाईल नंबरवर आणि तो OTP इथं टाकून कन्फर्म OTPवर क्लिक करा. या पद्धतीनं आपल्याला इथं कन्फर्म OTPवर आपण क्लिक केलं की आपण पुढं तर जातोच, पण त्याच वेळेला आपल्या मोबाईलवर एक SMS येतो, युजर your register successfully, आणि तुमचा लॉग इन ID येतो आणि तुमचा पासवर्ड देखील येतो. लॉग इन म्हणजे ज्यावेळेस मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की पहिल्यांदाच आपल्याला इथं क्लिक करायचं आहे खालच्या याच्यावर, नंतर नोंदणीकृत युजरवरून क्लिक करायचं आहे, तर नोंदणीकृत युजरसाठी आपल्याला हा युजर नेम आणि पासवर्ड प्रत्येक वेळेस नंतर वापरायचा आहे. ओके, आपण आता क्लिक केलं, OTP टाकला, नोंदणी झाली आपली, आपण इथं आलो. इथं आल्यानंतर वृक्षस्थान, जिवंत रोपाची माहिती अद्ययावत करा, वापरकर्त्याची प्रोफाईल आणि मदत. तर मित्रांनो इथं जे आहे ना याच्यामध्ये आपल्याला पहिलं जे काम आहे आपलं इथं आहे वृक्षस्थान. इथं आपल्याला क्लिक करायचं आहे अगोदर, कारण आपल्याला आपण झाडाची नोंदणीच केली नाही. हे काम जे करायचं हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काम करायचे. जिवंत रोपाची माहिती किंवा आपल्याला नंतर जानेवारी फेब्रुवारीमध्येही सांगतील की तुम्ही इतके वृक्ष लावले होते त्यातले जिवंत किती आहे त्याची माहिती आपल्याला करावं लागेल. तर सध्या आपल्याला वृक्षस्थानावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करता क्षणी अशा प्रकारचं येतं बघा. आता इथं क्लोज येतं पहा. मग बरेच जण इथंच अडकत आहे आणि बरेच शिक्षक कॉल करत आहे की मी इथपर्यंत जात आहे पण ते क्लोजच येत आहे, ओपन येतच नाही, ओपन येणारच नाही. इथं 10 कोटी वृक्ष लागवड 2025 पावसाळा याच्यावर क्लिक करायचं तेव्हा हे ओपन होतंय. याच्यासाठी मला खूप शिक्षकांचे फोन येत आहेत. याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण इथं येतो. GPS on केलेलं आहे आपल्या मोबाईलचं आपण, म्हणून इथं GPS दाखवते पाहिलं की येते. हां, आणि इथं अचूकता बघा, इथं तुम्ही इथं दोन्ही इथं म्हणजे इथं आपण सॅटेलाईट व्ह्यू पण घेता हो आणि किंवा तुम्ही रस्त्याचा व्ह्यू देखील, फक्त रस्ता दिसेल तुम्हाला, पण सॅटेलाईट व्ह्यूवर ठेवलं आहे मी, सॅटेलाईट व्ह्यूवर ठेवा. अचूकता ॲक्युरेसी 11.5 ही 20 मीटरपेक्षा कमी असावी तरच हे स्वीकारतं. स्थान निश्चित करा. याच्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, इथं हा कॅमेरा आहे, या कॅमेऱ्यावर क्लिक करायचं आहे. परंतु मी परत सांगतोय की आपलं GPS on तर असणं गरजेचं आहे याच्यासाठी. याच्यावर क्लिक करा. इथं आपल्याला फोटो घेण्यासाठी कॅमेरा आयकॉनवर क्लिक करा. किमान 2, जास्तीत जास्त 5 फोटो अपलोड करायचे फक्त आपल्याला, कमीत कमी 2, जास्तीत जास्त 5. ओके, या कॅमेऱ्यावर क्लिक करा. कॅमेऱ्यावर क्लिक करता क्षणी आपल्याला असं ओपन होईल पुन्हा. ओके, सॉरी, कॅमेऱ्याच्या अगोदर आपल्याला कॅमेऱ्यावर क्लिक करायच्या अगोदर आपल्याला झाडं निवडायची आहेत मित्रांनो. इथून हा म्हणजे कोणते झाडं लावलेले ते झाडं निवडायचे. तिथं झाडं निवडले आपण, लिंबाचे निवडलेत आणि इथं 83 प्रकारचे झाडं दिलेले, 83 झाडाचे नाव दिले, चिंच दिले, बोर दिले, पळस दिले, कडुलिंब दिले, जांभळ दिले, असे एकूण 83 झाडं दिलेत. आणि शेवटी इतर एक पर्याय दिलेला आहे, मधामध्येच येतो, शेवटी नाही इतर पर्याय. जर त्या 83मध्ये तुमच्या यादीमध्ये जर तुमच्या झाडाचं नाव नसेल तर इथं ऑदर निवडा आणि आपल्याला इथं झाडांची संख्या टाकायची. मी 5 5 आणि पळस पण टाकले, आपलं जांभळ पण टाकलेत, असे निवडा. आणि असे निवडल्यानंतर मग आपल्याला इथं त्या कॅमेऱ्यावर क्लिक करायचं आहे. ह्या कॅमेऱ्यावर क्लिक केलं की इथं फोटो घेता येतो आपल्याला. हे फोटो घ्या, कमीत कमी 2 जास्तीत जास्त 5 फोटो अपलोड करायचे आणि या पाठवावर क्लिक करा. आपल्याला लगेच असा मेसेज येतो की तुमचं मॅपिंग, तुमच्या रोपांचं मॅपिंग सक्सेसफुली झालेलं आहे, असा संदेश आपल्याला येतो. या पद्धतीनं प्रत्यक्षात मित्रांनो आपण आपली नोंदणी करू शकतो यामध्ये. तर या पद्धतीनं आपली फक्त एकदा नोंदणी करायची एका शाळेनं, पुन्हा डबल हात लावायची गरज नाही. जेव्हा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जेव्हा केव्हा ते म्हणतील की तुम्ही झाडांची नोंदणी केली होती, रोपांची नोंदणी केली होती, त्यातले किती जिवंत आहेत ते त्याची नोंदणी करा, त्यावेळेस आपण आपला युजर नेम पासवर्ड आपला टाकून लॉग इन होऊ आणि मग परत नोंदणी करू. पण सध्या तरी एवढं करायचं आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.